नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका व मदतनीसविषयी बातमी आहे. पुणे न्यूज. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा केले जात आहेत. बहिणींना काही हप्तेही मिळाले आहेत. आता बहिणींचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने पुणे जिल्ह्यातील सुमारे 4000 अंगणवाडी सेविकांना 1 कोटी 92 लाखाचा निधी दिला आहे. हा भत्ता येत्या काही दिवसात अंगणवाडी सेविकांच्या खात्यात जमा केला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. महायुती सरकारने निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेत लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेण्याचे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांमार्फत करण्यात आले. अर्ज भरण्यासाठी या कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर काम केले. प्रत्येक अर्जासाठी 50 रुपये प्रोत्साहन भत्ता संबंधित कर्मचाऱ्यांना देण्याच्या सूचना होत्या. यानुसार पुणे जिल्ह्यात साधारण 2.5 लाख अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या सदस्या, आशा वर्कर यांना प्रोत्साहन भत्ता दिला जाईल असे जाहीर करण्यात आले होते. योजनेची अंमलबजावणी सुरू होऊन लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. काही महिन्यांचे पैसे जमा झाले. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही लवकर जमा केला जाणार आहे. दुसरीकडे ज्या अंगणवाडी सेविका आणि कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले आहे त्यांना अजूनही प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. हा निधी लवकरात लवकर जमा करावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा अंगणवाडी सेविकांनी दिला होता. अखेर त्यांच्या या पाठपुराव्याला यश आले आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविका व मदतनीसविषयीची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.